आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड येथील ब्राह्मणगाव ते बोरी रस्त्यावर आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता ब्राह्मणगाव ते बोरी रोडवर मोटरसायकल स्वारास चिरडले. ब्राह्मणगाव येथून पाचशे पाचशे किलोमीटर अंतरावर असणाऱ्या माहूर तुळजापूर रोडवर भरधाव वेगाने येणाऱ्या एम एच एकोणतीस सी जे एकोणऐंशी झिरो चार फर्ग्युसन ट्रॅक्टर ने मोटरसायकल स्वारास जोरदार धडक दिल्याने एम एच क्रमांक बी ए एम एच क्रमांक एकोणतीस बी ए चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शाहीन गाडीला जोरदार धडक दिली आणि त्यामध्ये एक जणाचा जाग्यावरच मृत्यू झाला, तर दुसरा व्यक्ती गंभीररित्या जखमी झालेला आहे आणि या जखमीला उमरखेड येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. मृतांची ओळख आतापर्यंतही पटलेली नाही. LOKHIT LIVE NEWS साठी विजय कदम, उमरखेड. कोणाचं होय?
हे आहे ना, त्याचं कार्ड आहे ना.
कोणाचं?
कार्ड आहे गळ्यात तिकडे.
कोणाचं?
पडलं होतं.
हो.
जमते ना तुम्हाला? जमते ना?
कुठं पाहताय?
खिशातला आधार काय फोटो फिटो.